नमस्कार मित्रांनो, जगातील सर्वात मोठी सोन्याची मूर्ती कोठे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जगातील सर्वात मोठी सोन्याची मूर्ती थायलंडमधील बँकॉक येथे आहे. The golden Buddha या नावाने ही मूर्ती ओळखली जाते. आश्चर्य म्हणजे ही मूर्ती थोडी थोडकी नव्हे तर चक्क साडेपाच हजार किलो सोन्यात मढवली गेली आहे. भगवान बुद्धाची ही मूर्ती थायलंडची राजधानी बँकॉकमधील ट्रेमिड शहरात स्थित आहे. The golden Buddha नावाने ओळखली जाणारी ही मूर्ती नऊ पॉईंट आठ फूट उंच आहे. त्याचे वजन साडेपाच हजार किलोपेक्षाही अधिक आहे. या मूर्तीतील सोन्याची मोजदाद करायची झाल्यास ती चक्क एकोणीस अब्ज रुपयाच्या आसपास होऊ शकते. आणखी एक आश्चर्यकारक बाब म्हणजे ही मूर्ती कित्येक वर्षापासून लुप्त होती. एकोणीसशे चोपन्न पर्यंत या सोन्याच्या मूर्तीबाबत कोणालाच काही कल्पना नव्हती. ही मूर्ती पूर्ण सोन्याची आहे याचा नंतरही बराच काळ उलगडा झाला नव्हता. आता याचे कारण हे होते की त्यावेळी मूर्तीवर प्लास्टरचा हात देण्यात आला होता. ही मूर्ती सोन्याची आहे हे कसे कळाले? हा किस्साही रंजकच आहे. एकोणीसशे पंचावन्नमध्ये ही मूर्ती मंदिरात स्थापन करण्यासाठी आणली जात असताना अचानक ती जमिनीवर आदळली आणि यामुळे मूर्तीचे प्लास्टर उखडले गेले. त्यानंतरचे दृश्य थक्कच करणारे होते, कारण सुवर्ण झळाळीने चकाकणारी इतकी सुंदर मूर्ती त्यापूर्वी कुठेच पाहण्यात नव्हती. काही वर्षानंतर पुढे ट्रेमिड मंदिर उभारण्यात आले, जेणेकरून मूर्तीला कडेकोट सुरक्षेत ठेवता येईल. इतिहासकारांच्या मते या मूर्तीची चोरी होऊ नये यासाठी त्यावर प्लास्टर चढवण्यात आले होते. व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.